मित्रांनो, ईश्वराने घडवलेले सर्व मानव पूर्णपणे अद्वितीय आहेत असा विचार करणे अविश्वसनीय आहे. प्रत्येक व्यक्ती ही वेगवेगळ्या अनुवांशिकता, जीवनानुभव आणि व्यक्तिमत्वाच्या वैशिष्ट्याने उत्पादित झालेली असते आणि याचा आपल्याला विचार करण्याच्या, अनुभवण्याच्या आणि वागण्याच्या पद्धतीवर मोठा प्रभाव पडत असतो. परंतु हे जाणून घेणे देखील दिलासादायक आहे की आपण अस्तित्वाच्या एकाच मार्गात बंद केलेले नाही. आपल्या जीवनातील अनुभव आणि आपल्या सभोवतालच्या जगाशी परस्पर संवादाच्या आधारे बदलण्याची, परिस्थितीशी जुळून घेण्याची आणि वाढण्याची क्षमता आपल्याकडे आहे. येथे आपण मानव असण्याचे पंचवीस असे पैलू आहेत जे तुम्हाला एक अद्भुत आणि अद्वितीय व्यक्ती बनवतात, म्हणजेच unique person बनवतात. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला तुमचे स्वतःचे वेगळेपण साजरे करण्यासाठी आणि या जगातील लोकांच्या अविश्वसनीय विविधतेचे कौतुक करण्यास प्रेरित करेल. तसे तुला अद्वितीय काय बनवते हा देखील एक अतिशय सामान्य मुलाखतीचा प्रश्न आहे आणि विशेषतांची ही यादी तुम्हाला नोकरीच्या वर्णनाशी जुळण्यासाठी आणि विशिष्ट उदाहरणांचा विचार करण्यात आणि भूमिकेसाठी योग्य असल्याचे सिद्ध करण्यात सुद्धा मदत करेल. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. या व्हिडिओचे मी पार्ट वन आणि पार्ट टू असे दोन भाग केलेले आहेत. तर चला आता आपण जर नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्याला असेच व्हिडिओ नक्कीच आवडणार आहेत. तर चला सुरुवात करूया पार्ट वनला. याच्यामध्ये मी तुमच्यामध्ये ज्या अद्वितीय क्षमता किंवा गुण आहेत ते सांगणार आहे. तर एक एक गुण आपल्याला अद्वितीय बनवतच असतो. तर चला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. पहिला गुण, मूळ मूल्ये. तुमची मूल्ये ही मार्गदर्शक तत्वे आहेत जी तुमचे निर्णय आणि कृतींना आकार देतात. तुम्ही सचोटी, प्रामाणिकपणा, औदार्य किंवा धैर्य याला महत्त्व देत असलात तरीही हे गुण आहेत जे तुम्ही एक व्यक्ती म्हणून कोण आहात आणि तुम्हाला ते अद्वितीय बनवतात. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की तुमची मूल्य तुम्हाला ज्याची काळजी आहे त्यापेक्षा वेगळी आहेत. तुम्हाला ज्या गोष्टींची काळजी आहे ते कालांतराने बदलू शकतात, परंतु तुमची मूल्ये अधिक स्थिर असतात जे तुम्हाला तुमच्या गाभ्यामध्ये तुम्ही कोण आहात हे परिभाषित करतात आणि केवळ अत्यंत महत्त्वपूर्ण जीवन अनुभव त्यांना बदलू शकतात. उदाहरणार्थ, तुम्हाला कामावर पदोन्नती मिळण्याची काळजी असू शकते, परंतु तुमच्या मूलभूत मूल्यांपैकी एक प्रामाणिकपणा असल्यास तुम्ही पुढे जाण्यासाठी तुमच्या तत्वांचा त्याग करण्यास तयार नाही. दुसरा गुण अनुभव. तुमच्या जीवनात आलेले अनुभव तुमच्या विचार, भावना आणि वर्तनाला आकार देत असतात. तुमच्या मूल्यावर आणि विश्वासावर त्यांचा मोठा असा प्रभाव पडत असतो आणि तुम्ही त्यांच्याशी कसे वागता यावर ते तुम्हाला मजबूत किंवा कमकुवत बनवत असतात. तुम्हाला खूप वेदनादायक अनुभव आले असतील, जसे की अत्याचार किंवा आघात, आणि मला आशा आहे की तुम्ही तुम्हाला एक मजबूत आणि अधिक लवचिक व्यक्ती बनवलेले असेल. मला खात्री आहे की तुम्हाला अनेक सकारात्मक अनुभव देखील आलेले असतील, जसे की जगाचा प्रवास करणे, तुमच्या जीवनातील प्रेमाची भेट घेणे किंवा आयुष्यभराचे ध्येय गाठणे. तुमचे अनोखे अनुभव काहीही असले तरी त्यांनी तुम्हाला आजची व्यक्ती बनवलेले आहे आणि ते तुम्हाला अद्वितीय unique person बनवतात. तिसरा गुण विश्वास. तुमची श्रद्धा या कल्पना आहेत ज्या तुम्ही जाणीवपूर्वक किंवा अजाणतेपणे सत्य म्हणून स्वीकारत असता. ते कोणत्याही गोष्टीबद्दल असू शकतात. देवाचे अस्तित्व, कठोर परिश्रमाचे मूल्य, कुटुंबाचे महत्त्व किंवा एखाद्या विशिष्ट विषयावरील तुमचे राजकीय विचारसुद्धा असू शकतात. तुमचे विश्वास आश्चर्यकारकपणे शक्तिशाली आहेत, कारण ते तुमची मूल्य परिभाषित करण्यात मोठी भूमिका बजावतात. ते तुमच्या मानसिकतेपासून आणि वृत्तीतून तुम्हाला जीवनात काय शक्य आहे असे वाटते आणि इतर तुमच्याकडून काय अपेक्षा करतील असे तुम्हाला वाटते. प्रत्येकाचे स्वतःचे विशिष्ट विश्वास असतात जे त्यांना ते कोण आहेत हे बनवतात आणि बऱ्याचदा या दृढ विश्वासामुळे तुम्हाला जीवनात यशस्वी होण्यास प्रवृत्त केले जाते. चौथा गुण आनुवंशिकी. निदान सध्या तरी तुमच्या अनुवांशिक मेकअपवरून तुमचे नियंत्रण नाही. तुम्ही तुमच्या डोळ्यांचा रंग, तुमच्या नाकाचा आकार किंवा तुम्ही जन्माला आलेल्या काही क्षमता निवडू शकत नाही. तुमचा अद्वितीय डी एन ए ह्या गोष्टी ठरवतो आणि ते तुम्हाला तुम्ही कोण आहात हे ठरवतात. न्यूरोसायन्स समुदाय अनेक वर्षापासून निसर्गविरुद्ध पोषणवादाचा अभ्यास करत आहे आणि हे स्पष्ट आहे की आपण कोण आहोत आणि आपण काय साध्य करू शकतो हे ठरवण्यात आपली जीन्स आणि संगोपन दोन्ही महत्त्वाची भूमिका बजावत असतात. समान जुळी मुले या प्रश्नाचा अभ्यास करण्याचा एक आकर्षक मार्ग आहे, कारण ते समान डी एन ए सामायिक करतात तरीही अनेकदा भिन्न व्यक्तिमत्व आणि क्षमता त्यांच्या असतात. पाचवा गुण शारीरिक स्वरूप. जगात जितके लोक आहेत तितके अद्वितीय युनिक अशी शरीरे सुद्धा आहेत आणि प्रत्येक स्वतःच्या मार्गाने खास आहेत. तुमचे शारीरिक स्वरूप हे मुख्यत्वे तुमच्या नियंत्रणाबाहेरील जैविक घटक आहे, परंतु तुमचा आहार आणि जीवनशैली यासारख्या गोष्टींचाही त्यावर प्रभाव पडत असतो. जरी तुमचा शारीरिक देखावा तुम्हाला आकर्षक बनवणारा एक छोटासा भाग असला तरी त्याचा तुमच्या व्यक्तिमत्व विकासावर मोठा प्रभाव पडत असतो. लोक कसे दिसतात याच्या आधारावर तुम्ही लोकांशी वेगवेगळ्या पद्धतीने वागत असता.
जी त्यांच्या विश्वासांना आणि मूल्यांना आकार देण्यास मदत करत असतात. आकर्षक म्हणून पाहिल्या जाणाऱ्या लोकांचा आकर्षक समजल्या जाणाऱ्या लोकांशी खूप भिन्न वैयक्तिक संवाद असतो. वयानुसार आपली शरीरे कालांतराने बदलतात, जे आपल्या अद्वितीय जीवन अनुभवांना आकार देतात. तुम्ही अजूनही तरुण असाल किंवा तुमच्या सुवर्ण वर्षामध्ये आहात, तुम्ही सतत विकसित होत आहात आणि प्रत्येक वर्ष निघून जात असताना तुम्ही रोज नवीन व्यक्ती बनत आहात. सहावा गुण, संगोपन. तुमचे संगोपन हा निसर्ग विरुद्ध पालनपोषण समीकरणाचा पोषण घटक असतो. तुम्ही कोण बनता यावर तुमच्या कुटुंबाचा महत्त्वपूर्ण प्रभाव पडत असतो, परंतु शाळा, मित्र, धर्म, अतिपरिचित क्षेत्र आणि तुमच्या स्वतःबद्दल आणि तुमच्या सभोवतालच्या जगाविषयी तुम्ही कसे विचार आणि भावना व्यवस्था करता यावर परिणाम करणारे इतर असंख्य घटक देखील असू शकतात. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की तुमचे संगोपन तुमचे भविष्य पूर्णपणे परिभाषित करत नसतात. हे तुमचे व्यक्तिमत्व आणि विश्वासांचा आकार किंवा विश्वासांना आकार देण्यात नक्की भूमिका बजावते, परंतु तुमच्या भूतकाळाची पर्वा न करता बदलण्याची आणि वाढण्याची शक्ती तुमच्याकडे नेहमीच असते. सातवा गुण, सर्जनशीलता. जगात खूप भिन्न सर्जनशील प्रतिभा आणि भेटवस्तू आहेत आणि प्रत्येक अद्वितीय आहे. तुमच्याकडे संगीत, कला, लेखन किंवा अभिव्यक्तीच्या इतर काही प्रकारात कौशल्य असू शकतात, जे तुम्ही तुमचे विचार आणि कल्पना इतरांशी शेअर करण्यासाठी सुद्धा वापरू शकता. तुमची सर्जनशीलता तुम्हाला जगाविषयी अशा गोष्टी शोधण्याची परवानगी देते ज्या बहुतेक लोक कधीच पाहत नाहीत किंवा विचारसुद्धा घेत नाहीत. आणि तुम्ही कोण आहात याचा हा एक महत्त्वाचा भाग आहे. स्वतःला व्यक्त करण्याचा, इतरांशी कायमस्वरूपी संबंध निर्माण करण्याचा आणि यशाच्या संधी निर्माण करण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. आठवा गुण, ऊर्जा. तुमच्या दैनंदिन जीवनात तुम्ही आणलेली ऊर्जा आणि उत्साह तुम्हाला कृती करण्यास, नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न करण्यास आणि तुमच्या ध्येयांचा आणि स्वप्नांचा पाठपुरावा करण्यास प्रवृत्त करतात. तुमची ऊर्जा पातळी तुमचे शारीरिक आरोग्य, मानसिक स्वास्थ्य आणि भावनिक स्थिती यासह अनेक घटकांद्वारे निर्धारित केली जात असते. काही लोक इतरांपेक्षा नैसर्गिकरित्या आरामशीर असतात, परंतु जर तुम्हाला नकारात्मक आणि सुस्त वाटत असेल तर तुम्हाला तुमची पूर्ण क्षमता साध्य करण्यासाठी संघर्ष हा करावा लागेल. तुम्ही नैसर्गिकरित्या आशावादी किंवा निराशावादी व्यक्ती असाल तरीही अधिक परिपूर्ण जीवन जगण्यासाठी तुमची ऊर्जा पातळी उच्च ठेवण्याचे मार्ग शोधणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. याचा अर्थ अधिक सक्रिय राहणे आणि निरोगी अन्न खाणे किंवा फक्त सहाय्यक मित्र आणि कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवणे, ज्याने तुम्हाला स्वतःबद्दल चांगले वाटत असते. नववा गुण, कल्पनाशक्ती. तुमची कल्पनाशक्ती तुम्हाला जगाला नवीन आणि वेगळ्या प्रकारे पाहण्याची परवानगी देते. हे एक शक्तिशाली साधन आहे जे तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यात, समस्यांचे निराकरण करण्यात आणि दैनंदिन जीवनात सौंदर्य शोधण्यात मदत करू शकते. जर तुम्ही स्वतःसाठी चांगल्या भविष्याची कल्पना करण्यासाठी संघर्ष करत असाल तर कदाचित तुम्हाला तुमच्या सध्याच्या परिस्थितीत अडकल्यासारखे वाटू शकते, परंतु थोड्या प्रयत्नाने तुम्ही गोष्टींना नवीन प्रकाशात पाहण्यास सुरुवात करू शकता आणि आशा आणि शक्यता शोधू शकता जिथे पूर्वी काहीही नव्हते किंवा काही तुम्हाला आधी दिसले नव्हते. दहावा गुण, बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता ही एक अद्वितीय देणगी आहे जी मानवाला कला निर्माण करण्यास, तंत्रज्ञान विकसित करण्यास आणि विश्व समजून घेण्यास सक्षम करते. हेच आपल्याला अमूर्तपणे विचार करण्याची, गोष्टींमधील कनेक्शन पाहण्याची आणि नवीन कल्पना करण्याची परवानगी देते. बुद्धिमत्तेची कोणतीही एक आकार किंवा एक आकार फिट सर्व व्याख्या नाही, कारण ती अनेक वेगवेगळ्या स्वरूपात येते आणि अनुवांशिक आणि पर्यावरणीय दोन्ही घटकांद्वारे निर्धारित केली जाते. काही लोक गणित किंवा विज्ञानात चांगले असतात, तर काही अधिक सर्जनशील किंवा अंतर्ज्ञानी असतात. तुमच्याकडे जे काही कौशल्य आणि क्षमता आहेत तेच तुम्हाला तुमच्या स्वतःच्या मार्गाने खास आणि अद्वितीय बनवत असते. अकरावा गुण, संबंध. तुमचे वैयक्तिक नातेसंबंध तुम्हाला जगात आपलेपणाची भावना देतात आणि सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही मार्गांनी तुम्ही स्वतःबद्दल कसे विचार करत असता आणि कसे अनुभव घेत असता यावर खोलवर परिणाम होत असतो. जर तुम्ही एखाद्या आव्हानाचा सामना करत असाल किंवा कठीण काळातून परिस्थितीतून जात असाल तर तुमच्या प्रियजनांशी बोलणे तुम्हाला वेगळा दृष्टिकोन मिळवण्यात आणि नवीन शक्ती शोधण्यात मदत करू शकतात. आव्हानात्मक नातेसंबंध देखील वैयक्तिक वाढीसाठी संधी देतात आणि तुम्हाला एक चांगली, अधिक समजूतदार व्यक्ती बनण्यास मदतसुद्धा करतात. इतर लोकांशी अर्थपूर्ण संबंध निर्माण केल्याने तुम्हाला तुमची मूल्ये, श्रद्धा आणि इतरांवरील कल्पना ह्या तपासता येतात, जे तुम्हाला तुमचे विचार आणि भावनांवर प्रतिबिंबित करण्यास मदत करू शकतात. बारावा गुण, सहानुभूती. सहानुभूती हा एक महत्त्वाचा व्यक्तिमत्व गुण आहे जो तुम्हाला इतरांशी सकारात्मक रीतीने संबंध ठेवण्यास मदत करतो आणि तुमची आत्ममूल्य आणि भावनांची देखील वाढ करतो आणि आनंद सुद्धा वाढवतो. तुम्ही इतर लोकांशी ज्या प्रकारे सहानुभूती दाखवता ती तुम्हाला अद्वितीय बनवते, कारण ती तुमची मूल्ये आणि श्रद्धा व्यक्त करत असते. काही लोकांकडे इतरांना समजून घेण्याचा आणि त्यांच्याशी चांगले संबंध ठेवण्याचा अंतर्ज्ञानी मार्ग प्राप्त झालेला असतो, तर इतरांना त्यासाठी कठोर परिश्रम करावे लागू शकतात, परंतु सरावाने आणि आपल्या स्वतःच्या भावनांकडे लक्ष देऊन आपण स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल अधिक सहानुभूती विकसित करू शकतो.
मित्रांनो, या पहिल्या भागात आपण हे बारा गुण पाहिले जे तुम्हाला unique person बनवू शकतात आणि तुम्ही unique person आहात याच्यावर विश्वास ठेवा. तर मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि याचा पार्ट टू पाहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.